राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने 2 वर्ष टिकणारा साखर आंब्याची रेसिपी पाहणार आहोत. साखर आंबा करायचा म्हटलं की बऱ्याचदा त्याचा पाक कडक बनतो किंवा सैल बनतो आणि पाक जर व्यवस्थित झाला नाही तर साखर आंबा लवकर खराब होतो. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला एकदम परफेक्ट साखर आंबा कसा तयार करायचा ते स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला देशी, गावराणी आणि कडक घ्यायची आहे आणि विशेष म्हणजे हे फळ मोठं असावं, कारण की मोठ्या फळामध्ये काय आहे, गर भरपूर असतो. त्यानंतर कैरी आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला मोठ्या पसरट भांड्यामध्ये 1 ते 2 तास पाण्यामध्ये अशीच बुडवून ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, कैरीला हा जो इथे चीक असतो तो सगळा निघून जातो आणि बऱ्या प्रमाणात तो कमी होतो. धुतलेली कैरी कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडी करून घेऊ. कैरीचं देठ सुरीच्या मदतीने काढून सोलणीने आपण कैऱ्या सोलून घेऊ. कैरीचे साल नाही काढले तरीही चालेल, पण साखर आंबा छान मऊसूत हवा असेल तर साल काढून घ्यायची आहे. जाडसर किसणीच्या सहायताने किस काढून घ्यायचा आहे. कैरी किसण्यासाठी जाडसर किसणीचा वापर केला आहे. जाडसर किसणीमुळे जो किस आहे तो अतिशय छान दिसतो. कैरीचा किस भांड्याच्या मदतीने मोजून घेऊ. तर इथे मी वाटी घेतलेली आहे. किस आपल्याला अशा प्रकारे दाबून भरायचा आहे. जर दाबून नाही भरला तर साखरेचं प्रमाण गडबडतं आणि साखर आंबा तो सुद्धा आपला बिघडतो. तर 1 किलो कैरीमध्ये साधारण 2.5 वाट्या किस भरला आहे. आता मोजलेल्या किसमध्ये साखर घालायची आहे. तर 1 वाटी किससाठी 1.5 वाटी साखर घेतली आहे. गावरानी कैरी आहे, खूप आंबट आहे. जर तोतापुरी कैरी घेतली असणार तर 1 वाटीला 1 वाटी साखर घातली तरी चालेल. माझ्याकडे तर गोडच साखर आंबा लागतो. तर 2.5 वाटी किससाठी मी 4 वाट्या साखर घालणार आहेत. पाव वाटी साखर मी थोडी जास्त घेतली आहे. साखर छान मिक्स करून झाली की हे मिश्रण झाकून रात्रभर किंवा 6 ते 7 तास असेच राहू देऊ, म्हणजे साखरेचा पाक तयार होतो. साखर पूर्ण विरघळली आहे. आता या पातेल्यात साखर आंबा होणार नाही, दाटेल. पातेलं थोडं छोटं आहे. साखर आंब्यासाठी जाडबुडाचं मोठं पातेलं घेऊन त्यात हा किस काढून घेऊ. साखर आंबा गॅसवर शिजायला ठेवला आहे. याला आपल्याला सतत चाळ देत राहायचा आहे. साखर आंबा आधी पातळ होईल. साधारण 7 ते 8 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकतात साखर आंब्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी येईपर्यंत आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवू, त्यानंतर मीडियम करू आणि चाळ न विसरता सतत देत राहू.
साखर आंबा सुरुवातीला पातळ असतो, जसं जसं शिजत जातो घट्ट होत जाईल. साखर आंबा जर व्यवस्थित नाही शिजवला तर एक तर तो घट्ट होतो किंवा पातळ होऊन बुरशी येते. साखरेचं योग्य प्रमाण आणि व्यवस्थित शिजवणं ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. साखर आंब्यात पाणी जास्त आहे म्हणजे आपला पाक अजून पातळ आहे. साधारण 15-16 मिनटं झालेले आहे. साखर आंबा बऱ्यापैकी शिजला आहे, रंग पण बदललेला आहे, पण अजून हवा तसा परफेक्ट साखर आंबा झालेला नाही आहे, पाक पातळ आहे. 2-3 मिनटं अजून शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकतात साखर आंबा व्यवस्थित शिजला आहे. जरी हा साखर आंबा पातळ दिसत असेल पण गार झाल्यानंतर घट्ट होईल. गॅस बंद करूया, यापेक्षा जास्त शिजवल्यास पाक कडक होईल. यामध्ये वेलची पूड घालायची आहे. तर साखर आंबा रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करूनच वेलची पूड घालू. बऱ्याच जागेवर लवंग व दालचिनीसुद्धा घालतात. आवडत असल्यास तुपामध्ये परतून घालू शकतात. 3-4 तासात साखर आंबा गार झालेला आहे आणि बघा किती घट्ट झालेला आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घेऊ. तर तुम्ही पण या प्रकारे साखर आंबा नक्की करून बघा. तर घरात भाजी नसताना तुम्ही पोळीसोबत, पराठ्यांसोबत हा खाऊ शकता. विशेष टीप म्हणजे आपल्याला हा साखर आंबा पाणी न घालताच शिजवायचा आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.